हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर हे बघा माझ्या पायाला लागले. हे बघा लागले म्हणजे काय झाले, ते चप्पल घातले मी, ते चप्पल सहन नाही झालं, दुसरं चप्पल घातले होते माझं, तर त्यामुळं ना मला ना इतकं पाय सुजले, मला चालता पण येणं झाले, वाकडं वाकडं चालायला लागले मी. म्हणजे नाही का ते सुजले ना त्याच्यामुळं ना पाय उचलून टाकता येईना झाले, त्यामुळं मी आपलं चालले. तर तिथं माझ्या चुलत बहिणीची इथं बकरीची डिलिव्हरी झालेली आहे. मग तर चला तुम्हाला दाखवते. आता जस्ट 2 पिल्लं झालेत. मग तर चला तुम्हाला दाखवते मी. आत्ता जस्ट झालेत, एक 5 मिनटं झाले. मी जाणारच होते पण झोपले होते का तर माझे पाय एवढं दुखायला लागले, मला चालता पण येईना झाले. चला तुम्हाला दाखवते. हे बघा जस्ट म्हणजे किती एक 15-20 मिनटं झालं त्यांना आंघोळ वगैरे घातलं. हे बघा ही मम्मी आहे ती बकरीची आणि ते दूध पाजायला लागले, ह्याचं दूध काढलं. बघा हे बकरीचं. आणि पिल्लू बघा किती बारीक आहे, हे ब्लॅक आहे आणि हे जरा व्हाईट आणि ब्लॅक आहे. दूध पाजायला लागले त्या ह्याच्यानी आणि हे खायला लागली. अजून एक आहे का झालं दोनच?
ಇನ್ನೊಂದು ಬರ್ತದೆ ಮಾಡ್ತಾನೆ, ಇನ್ನ ಕೊಳಮಸಿ ಅದ ನಾವು.
काय माहिती अजून एक होणार आहे का नाही काय माहिती, कारण अजून हे आहे. हे बकरी काय सांगता येत नाही, पण सध्या तरी आता 2 बाहेर आलेले आहेत. त्यांना आंघोळ घातलं आता. मग मी म्हणलं मगाशीच काढणार होते पण म्हणलं नको.
ಕುತ್ತಿಗೆ ಹಿಡಿಬೇಡ.
किती बारीक आहे बघा की. थांबा, बघितलं का बकरीचं पिल्ल? <laughs> किती त्रास झाला असेल बकरीला, बापरे. हे बघा पोट रिकामं झालंय आता, बिचारी खायला लागली. पण तिसरं होतंय का नाही काय माहिती नाही, काय सांगता येत नाही, कारण सध्या तरी आता 2 झालेले आहेत. हे बघा डिलिव्हरी अक्कानीच केले, इथल्या इथं घरातच केले डिलिव्हरी आणि आता बाहेर आणलं ना. दूध पाजायला लागलेत. बघा बकरीला कशी चाटते स्वतःच्या पिल्लाला स्वतः. बकरीचं दूध कसे पिळती. इकडचा हात दाखव ग जरा. हा, ते पिळून पिळून त्याचं दूध पाजायला लागले, बारके पिल्ले आहेत ना म्हणून. ए दिव्या इकडे दाखव, तोंड दाखव इकडं. बघा.